घरात नको येऊ, दारीच पाय मग.
एक काम कर मग, तूच दे मला, मी वापिस देतो तुला.
ते नको सांग मग, चाल लवकर.
वीस रुपये माय.
रो रोहिणी रोहिणीकडून किती घ्यायची?
आणि वीस रुपये द्या.
रोहिणीकडून किती घ्यायची?
नवरी पण नाही पाहिजे.
रोहिणी तू किती दिली का? पाठ केलेले नाव.
काळे मणी तोडले, काळे मणी जोडले, लाल मणी तोडले, राव रावांचं नाव घेते. नाही नाही, लाल मणी तोडले, काळे मणी जोडले.
तर लग्नामधील हा आहे शेवटचा पार्ट. इथं चालू आहे रोहिणीची विदाई आणि विदाईच्या टायमाला ती खूप रडत होती. नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? हा आहे व्हिडिओचा शेवटचा पार्ट ज्यामध्ये रोहिणीची विदाई होणार आहे आणि काय काय मजा आलेली आहे ते व्हिडिओमध्ये तुम्ही नक्कीच बघू शकता. ही एक त्यांच्या इकडची रसम आहे. आता यांना जायचं आहे हनुमानच्या मंदिरामध्ये. तर ही कुठली रसम आहे मला याच्याबद्दल नव्हतं माहीत. आम्ही सगळेजण म्हणजे जेवढे आमच्या गावाकडून आलेले होते तेवढे सगळेजण म्हणजे आम्हाला माहिती नाही याच्याबद्दल, पण त्यांच्यात आहे कदाचित त्याला काय म्हणतात मला माहीत नाही. तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा याला काय म्हणतात. तर तर हे झाल्यानंतर त्यांनी डान्स वगैरे केला. तर इथे तुम्ही बघू शकता नवरदेव नवरी जेवण करणार आहेत आणि जेवण करता करता रोहिणी खूप थोडी नाराज झाली, कारण की विदाईच्या वेळेची तिला आठवण आलेली आणि त्यांना पटकन दिवशी थोडं जेवण केलं. रात्रीचं खूप उशीर झाला होता, आठ वाजले होते आम्हाला घरी निघण्यासाठी आणि आम्हाला नवरीचा जो आहे वेलकमसुद्धा घरी करायचा होता. बाकी दोन व्हिडिओला तुम्ही खूप चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे, ते मला खूप आवडलेला आहे. त्यामुळे मी अजून एक तिसरा पार्ट घेऊन आलेलो आहे लग्नाचा. हा शेवटचा पार्ट असणार आहे आणि याच्यानंतरचा जो व्हिडिओ येणार आहे तो आहे सकाळी हळद फेडायचा. तर यामध्ये तुम्हाला welcome बघायला भेटणार आहे नवरीचा आणि बिदाई बघायला भेटणार आहे. तर इथं सध्या आमच्या घरचे जेवढेही लोक आहेत तेवढे सगळे थांबलेले होते आणि बाकी जे आंदण वगैरे आलेलं होतं ते सगळेजण घेऊन घरी गेले होते. काही जण इथं थांबले होते, जसे की आई, पप्पा, मी, आजी, माझी ताई, आम्ही सगळेजण इथं थांबलेलो होतो. यांचं जेवण होईपर्यंत आम्ही थांबणार होतो आणि आईची चालू होतं की जेवणाला वटकन लावायला पाहिजे, त्या हिशोबाने इथं बोलणी वगैरे चालू होती सगळ्यांची. वटकन वगैरे लावलं आणि नवरदेवाने जेवण वगैरे केलं, नवरीलाही खाऊ घातलं आणि स्वतःही जेवण केलं. कोमल मागं उभा आहे. कोमलचा मेकअप आता खूप डेंजर झालेला आहे, कारण की ऑलमोस्ट जवळपास नाही नाही म्हणतात दहा तास का बारा तास झालेले आहे मेकअप करून आणि दैन खूप होत होती म्हणून तिनं हार वगैरे सगळं काढून टाकला गळ्यातला. आणि परीची ही थोडी परेशान झाली. तर परी सध्या खूप आजारी पडलेली होती. मी काय तुम्हाला ते दाखवणार नाही सध्या, कारण की लग्नाची व्हिडिओ चालू आहे. तर चला आता इथून आपल्याला घरी जायचं आहे. त्याआधी नवरदेवाला देव चोरावं लागतात, तर देव चोरायची इथं प्रथा चालू आहे, तुम्ही बघू शकता. तर ह्या पद्धतीने इथं हा कार्यक्रम त्यांना पार पाडून घेतलेला आहे. नवरदेव नवरी सोबत बसून ते त्यामध्ये हात लावून त्या देव सापडावा लागतो, असं काहीतरी आहे सीन. आणि इथं आईला आईचं पण ते ओवाळणी वगैरे काय जे असतं ना ते सगळं काही केलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही बघू शकता इथं देव सापडलेला आहे आणि लागलीच इथं ते ही रसम जी आहे ती पूर्ण करून निघून जायचं आहे आपल्याला. ओके, तर हे त्याला खिशात टाकावं लागतं.
तर इथं पूजा वगैरे केली नवरदेवानी नवरीनी. नवरदेव आणि नवरी कशी दिसतात हे तुम्ही मला सांगितलं नाही बरं का, ते पण मला कमेंट्समध्ये सांगा. या शूटच्या वेळेस मी इथं नव्हतो, मी बाहेर होतो, कारण की मला गाडींचं नियोजनसुद्धा लावायचं होतं. त्यामुळे हा शूट जो आहे तो हितेननं घेतलेला आहे. हितेन कोण आहे तुम्हाला आता एखाद्या वेळेस सांगाल मी, सध्या काही तुम्हाला सांगत नाही. ओके, चला आता इथं पटापटा पटापटा आवरूया आपण आणि पुढे व्हिडिओमध्ये जाऊया. मी व्हॉइसवर याच्यामुळं करतो ना, इथं गाणे वगैरे वाजत होते आणि तुम्हाला ते बोर नाही झालं पाहिजे, त्यामुळे मी व्हॉइसवर करतो आहे, जेणेकरून तुम्ही ही इंटरेस्टिंग पदे व्हिडिओज वगैरे बघितले तर तुम्हाला अजून मजा येईल, हो की नाही. तर चला आता ही प्रथा वगैरे पूर्ण झालेली आहे. तर सगळेजण इथं बसून एकदम व्यवस्थित सगळं काही आपल्या लग्नाचं जे रसम वगैरे असते ते सगळं एकदम व्यवस्थित केलेलं आहे. आणि ते नवरदेव नवरीनं थोडं कमी जेवण केलं म्हणून ते घरी येऊन जेवण करणार आहे. इकडं आईला देखील यांनी समई वगैरे काय ते दिलं, साडी वगैरे, आणि लागली तिथून आम्हाला रवाना करणार आहे. त्यामुळे आम्हाला निघायचं आहे पटकन देशी. आपलं घर इथून पाच मिनटं किंवा प दहा मिनटाच्या अंतरावरच आहे. जर तुम्ही टू व्हीलरवर गेले तर पाच ते दहा मिनटं लागू शकता किंवा सात मिनटं लागू शकता, एवढ्या जवळ आहे. रोहिणीचं माहेर पण तिथून जवळच आहे, सात मिनटाच्या अंतरावर, त्यामुळे ताण नाही आहे. म्हणजे आम्ही दररोजच त्या रस्त्याने जातो, तिथं तिचं माहेर आहे, जवळच असल्यामुळे त्यांनाही ताण नाही. पण तरी पण ते खूप रडू लागले होते, पण ठीक आहे, विदाईच्या वेळेस कोण रडत नाही, नाही का. तर तिची आई वगैरे सगळं काही इमोशनल झाले तिथे, आणि तेवढं तर होणारच होते, कारण की स्वतःची लेकं सासरी जाताना प्रत्येक आईला वडिलाला रडू येत असतं. त्याच पद्धतीने इथं सगळेजण रडत होते. तर इथून नवरदेव नवरी निघलेले आता घरी जाण्यासाठी. तर त्यांना दर्शन वगैरे घेतले सगळ्यांचे, म्हणजे इथं सगळ्यांचे दर्शन वगैरे घ्यावं लागते, जे मोठे लोक आहेत त्यांचे इथं दर्शन घ्यावं लागते. आपल्या घरी पण आपण welcome करायच्या वेळेस दर्शन वगैरे घेणारच आहोत सगळ्यांचे. तर त्या पद्धतीने इथं दर्शन केले, त्यांची व्हिडिओ शूटिंग वगैरे चालू होती त्या पद्धतीने. ते बघा तिचे वडील सांगताय की रडू नको रडू नको, तर ओके, सगळ्यांनाही इमोशनल झाले ते, तेवढे होणारच होते. तर चला आता इथून जाऊया. माझ्या लग्नामध्ये तरी तुम्हाला हे सगळं बघायला भेटलं नाही, कारण की त्यावेळेस आम्ही व्हिडिओज नव्हतो बनवत, सॉरी टू से बट. तर इथं दर्शन वगैरे घेऊन सरळ निघायचं आहे आपल्याला आता आपल्या घरी. याच्यानंतरचा जो आता हे शेवटची म्हणजे ही जी क्लिप आहे ना, ही मंगल कार्यालयामधली सगळ्यात शेवटची क्लिप आहे. याच्यानंतर माझ्या घरचीच क्लिप तुमच्यासमोर येणार आहे. तर आपण तयारी कशी काय केली आहे ते देखील तुम्हाला दाखवणार आहोत व्हिडिओमधून. आणि प्रीमियर बरोबर दोन वाजता लागतं, तुम्हाला तर माहितीच आहे व्हिडिओचं, त्यामुळे ॲट ए टाईम तुम्ही सगळेजण दोन वाजता येता, ते मला खूप आनंद होतो तुम्ही दोन वाजता एवढे जण येतात. आणि हायली आहे आपल्या प्रीमियरला चार ते साडेचार हजार लोक लाईव्ह होते त्या दिवशी, ते बघून खूप भारी वाटलं. तर चला आता इथून निघायचं आहे पटकन दिवशी आपल्याला.
घरी. आणि एक इश्यू झाला होता, जे कानातले आपण केले होते ते रोहिणीच्या कानात येत नव्हते म्हणून तिने कानातले घातले नाही, परंतु घरी आल्यानंतर ताईने तिला घालून दिले. तर आता तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये रोहिणीच्या कानात दिसणार आहे कानातले. ते तिथे आलेच नाही, ते त्याला काय करणार आपण, नाही का? ओके, तर तो इश्यू द्या सोडून, कारण की मला माहिती तुम्ही खूप ऑब्झर्व करता, त्यातले तुम्ही एक दोन जण कमेंट्स पण करणार की रोहिणीच्या कानात कानातले नाही आहे. तर तुम्हाला कानातले दाखवलेले होते लास्ट टाईम, आपले जे हरवले होते तुम्हाला म्हटलं होतं ते. इथं चंद्रगाडी दिसते का? चंद्रगाडीमधून नवरदेव नवरीला आपण घरी नेणार आहोत. आणि घोडा याच्यामुळे नाही लावला, कारण की घोड्यामुळं खूप उन्हामुळं त्रास होतो म्हणून. तर इथं तुम्ही बघू शकता आपण फटाके पण आणले होते वेलकमसाठी, आपण फटाके वगैरे खूप छान असे फोडलेले आहेत. आणि लागलीच आपल्या नवरदेव नवरी घरी आलेले आहेत. आता इथे यांचा welcome करायचा आहे. Welcome करते वेळी मी तुम्हाला इथं दाखवणार आहे आपण तयारी काय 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 केलेली आहे. आता हा जो कॅमेरा मी हातात धरलेला आहे ना, त्याच्यामुळे धरला आहे, कारण की मला कोणताही क्षण जो आहे तो मिस नव्हता करायचा, त्यामुळं मी थोडंफार थोडंफार तुमच्यासोबत शेअर करण्यासाठीच कॅमेरा हातात धरलेला होता.
हा, दे लावून घेऊन जा ते आताच लावायचे असते.
घरी खूप गर्दी झालेली होती, कारण की पाहुणे बिवणे सगळे तिकडे होते. आणि हा जो दिसतो हा वनराज आहे, त्याच्या हातामध्ये शिदोरी आहे तिकडून आलेली. आणि नवरदेव नवरीसोबत एक कलवरी आणि एक अजून मुलगी आली होती. तर ते पाठवणीच्या वेळेस आपण सगळ्यांना पाठवून दिलेलं आहे. आता सध्याच्या पिरियडला रोहिणी आपल्या इथं आलेली आहे, तिचे पण व्हिडिओ येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला आता बघायला भेटणार आहे. ओके, तर चला आता इथून तर तुम्हाला मी काय काय तयारी केलेली आहे ते दाखव. मी म्हणजे राम मी तिकडंच होतो, हे ताई लवकर घरी आली आणि ताईनं पूर्ण तयारी केलेली आहे. आता हे मोबाईलचं स्टोरेज पूर्ण भरलेलं असल्यामुळे हा व्हिडिओ थोडा अडकत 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 चालणार आहे, त्यामुळे तुम्ही स्किप करू नका, कारण की खूप पुढे अजून तुम्हाला चांगले व्हिडिओज बघायला भेटणार आहे.
ए वरती लाव, वरती लाव, दे वर लाव. गच आहे का? मोकळा आहे का ते? मोकळा आहे का वरती?
हा इश्यू स्टोरेज भरल्यामुळे झाला, कारण की हळदी, लग्न सगळे व्हिडिओ एकदा सगळं आलं याच्यामध्ये, त्यामुळे हे सगळा प्रॉब्लेम झाला आहे.
अं, दे लावून, दे लावून. ए अ, दे लावून, ते सारखे वर जाते ते डायरेक्टली.
तुम्ही बघू शकता अशी काही तयारी केलेली, राम रोहिणी नाव लिहिलेले आहे, सोबत घरात देखील तयारी केलेली आहे आणि ते पूर्ण आपल्या मागच्या घरापर्यंत केलेली आहे फुलं वगैरे टाकून. तर सगळ्यांना मदत केली आहे बघा, फुलं तोडताय सगळेजण त्या हिशोबानं. चला आता डायरेक्टली मी काय करतो, व्हिडिओचा आवाज चालू करतो, जेणेकरून तुम्ही बोर नाही झाले पाहिजे. चला बाहेरची लाईट का बरं लावली नाही कोमल? तर हे बघा, चल तिथं उभं राहा, चल की का इकडं आवरलं का सगळं?
काय नाही, तिकडे नाही आवडलं,
अरे वा, इकडं देवदर्शन करायला ये पटकन आवरा रे,
इकडलं नाही आवडलं.
ते देवदर्शन करायला येणार आहे ना. हां चल या,
भाकरीचा तुकडा आणि पाणी.
हां चला. ए लेकरांनो तुम्ही खाली वा बरं जरा, खाली वा, चला वा खाली, खाली वा, खाली वा, खाली उतरा उतरा.
चला की. हा कोमल कुठे? हो हा गेले गेले गेले. हा हे आणलं ना. कोमल ये इकडं. नाही इथं उभा राहतं कारण तिला बोला ना तिला इथं welcome करायसाठी. हा येईल येईल ना येईल ना. हितेन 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 कुठे लावतोय? गच्चीवर लावायचं असतं ना. बरं लाव तिथं. ए तुला खाली वय म्हणलं ना.
दोन मिनिटं सारखा ना.
ये इकडे. कोमलचा घागरा ये अलीकडे. यांची तयारी झालीच नाही अजून. चला चला यायचं का?
ती म्हणली तर ती.
ए, सौरभ इथून घ्या आडवा व्हिडिओ. हा चला या या. तुझं काही नाही, चला तुझं काही नाही. तिचं तिथं तिथं ठेवावं लागतंय.
मग काही नाही.
हम्म.
असं सरका जरा ते पडा उचला. चला काढा
काय कशाचे पैसे?
पैसे द्या ना. घरात नाही की नाही? चला आण लवकर, चल द्या लवकर.
कशाचे पैसे?
ती घ- घरात येऊ देत नसते तशी तुला.
हा
घरात नाही येऊ देत ती.
पैसे गिसे काही नाही बाई माझ्याकडे.
मग घरात टोपी उधारीच
एक काम कर मग, तूच दे मला, मी वापस देतो तुला.
ते नको सांग मला, चाल लवकर.
वीस रुपये माझ्याकडे.
रोहि रोहिणी रोहिणीकडून किती घ्यायची?
वीस रुपये द्या.
रोहिणीकडून किती घ्यायची?
नवरी नाही पाहिजे.
रोहिणी तू किती देते का?
काय म्हणू? काय म्हणा लागतं?
काय मला काही नाही म्हणता येत आणि तिला बी काही म्हणता नाही येत.
नाही नाही, आपलं हेच नातं चांगलं आहे, दुसरं नातं करा.
हे देव द्यायला बघ तुम्ही.
मी नाही घेणार, हे घेतो दोघं जण नाव.
हे धरा.
ते नसं देत रे, ते नसं देत रे.
तर कृष्ण देतो काय मले? कृष्ण तुलाच राहू दे.
तू दम धर ना, पाहू दे ना कोणत्या कोपऱ्यात.
मग दे लवकर. मग भावजाला काय करू नाही, घरात जाणे लवकर. हाय मला मला नाही पाहिजे, मग भावाला मला दिलं तेवढे. पोरगा नाही पाहिजे तर पोरगी नाही पाहिजे, काही नाही पाहिजे. ओ बापाला का लई दोन नोटा का दोन नोटा
दे एक पाचशेची दे रे.
धर
बहिणीला दिल्याला काही हे नसते होत, द्या.
कपडे नाही पाहिजे मला.
बहिणीला दिल्याला काही नसते हो.
बस
हा, बस बस बस
चला घ्या मॅडम
बस का?
बस बस बस.
नाव.
हो हो, नाव घ्यायला लागते.
त्याला पैसे दिले, तू नाव तर घे.
चला नाव घ्या.
चला घ्या नाव.
जसं येतं तसं की
नाही तुम्ही पाठ केलेलं नाव.
काळे मणी तोडले, काळे मणी जोडले, लाल मणी तोडले, राव रावांचं नाव घेते. नाही नाही, लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, रामचं नाव घेते, रामसाठी आई वडील सोडले.
राम घे ना भाऊ तू.
काही येडी झाली का?
घे घे घे, आता एकदा चान्स घे बा.
सरक. मला काही माहीतच नाही ना, माहीतच नाही मला काही.
घे बा.
आणि मी कसं नाव घेणार?
काय करू, सोडू की राहू देऊ?
नाही नाही, नाव घ्यायला त्याला.
मला नाव येतच
घ्या ना.
मटणात मटण म्हणा.
नाही, थांबतो आम्ही इथं.
सांग हो.
ऐ, मटणात मटण, कोंबडीचं मटण.
कोमल म्हण ना, तू जोराने करती.
काय येड्या झाल्या.
रोहिणीच्या गळ्यातले म्हणा हडकाचं बटन.
हो जे नाही करत त्याच्यात मला नाहीत करत.
जाऊ दे, नाव घे तिचं डायरेक्ट. नाव घे डायरेक्ट तिचं.
तुझं नाव घे.
रोहिणी.
हां चला
चला
चला हा.
चला सुटा.
थांबा.
आता जाऊ का?
थांबा, मला जाऊ दे आता, मला थांबा थांबा थांबा.
हा थांब, तू इली उद्या पहिले.
थांब थांब रोहिणी.
ए यार.
यावं पुढच्या दारात तुम्ही यावं.
उजव्या पायानं बाई.
या, उद्या पाय ना.
हां चला दमन कोमला.
बस तिथे बसून जाय, बसून जाय तू.
लोटणं लोटणं
हम्म, ओके.
बुट काढू का बाहेरच?
नाही, ये घालून घालून ये.
चप्पल काढली का बाहेर?
चप्पल राहू दे,
चप्पल कशाला काढली?
चप्पल हे घे चप्पल.
ए सोनी सर
चप्पल काढू नको, तू बूट काढू नको.
चला, welcome to Sawale family Rohini.
कुठं चालत आता?
या ना इकडे देवाकडे, देवा पाय पडला ना देवाचे. चला दमने या, दमने या. दिवे लावलेत खाली. चला हा, तुला काय घर माहिती सगळं? जा देवघर जा आणि पाय पडून या. का ग कोमल, हा अरेंज मॅरेज मध्ये नवीन नवरी येत असती तर तिला नव नवऱ्याचं घर माहित नसतं. तिला आपलं सगळं घर माहिती आहे, किचन माहिती आहे, देवघर कुठे आहे सगळं माहिती आहे.
आता तुम्ही दोन वर्षापासून सोयरी करून ठेवसाल तर कसं माहित होणार नाही?
पण तरी ते नाव वाटते तरी बी नाही का?
हा
मग असे थोडीफार राहते.
बरं, ते देवाचे दर्शन करायला तिकडे गेलेले आहेत. इकडे उज्ज्वलताई चहा बनवत आहे. कोणासाठी बनतो?
पाहुण्यांसाठी.
पाहुण्यांसाठी एवढा चहा पुरण का?
नाही,
म्हणजे दोन पाहुणे देसान आणि चार पाहुणे नाही जाणार मग.
बाकीच्या याचा झालाय.
बरं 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 चालतंय. आली का सुनबाई, आली का नवीन घरी? केला का welcome? फटाके गिटाके फोडले काय? हम्म, आजीबाई बसली इकडे आणि इकडे हे देवपूजा करताय बघा.
बस खाली माडी घालून करा देव.
चला पहिले देवपूजा कर.
देवपूजा कर.
देवाला विचार काय खाऊ म्हणून.
हां झाले बाबा एकदाची यांची इच्छा पूर्ण
इथं
हा बुवा.
आहे की नाही?
लगन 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 झालं लगन.
हम्म.
बेटा तुम्ही कृष्ण जरा गोड हर्षी दाखव बेटा.
आई तू अशी हो ना जरा.
भाऊ कृष्ण जरा सिद्धा माझ्याकडे गेला दोन कृष्णाला.
अक्षित टाक अक्षित.
अक्ष तांदूळ टाक त्याच्यावरती. पडा पाय आता.
झालं, चला उठा आता.
घ्या आता दर्शन सगळ्याचे.
हम्म. आता सगळ्यांचे पाय पडा आणि मग घरामध्ये बसा कुठंतरी. पहिले कोणाचे या इकडे, इकडे या घरात घ्या.
चला तिकडे घ्या. सगळ्यात मोठं माणसाचं पाय.
पहिले आजीचे पाय पडा. आजी या इकडे. नाही थांबा ना दोन मिनिटं जरा, त्यांना आशीर्वाद द्या पहिले. आणि लवकर लवकर खिसे ढिल्ले करा तुमचे. चला आता किती पैसे देशील कोमल तू? तुझ्याकडे किती आहे?
जेवढे तुम्ही
बरं ठीक आहे, चल दे मग मला.
तुम्हाला कशाला ते
अगं मला बी द्यावं लागेल ना त्यांना, माझ्याकडे पण नाही आहे. चला चला कधी चलायच्या
त्यांना जवळच नाही.
ते दिव्यानं हे होईन ना एखाद्याचं.
ते पाय जळण ते पोरं हिंडू राहिले ना.
परीचं तोंड तुम्हाला थोडं काळं दिसत, कारण की तिने बर्फ गोळा खाल्ला आणि ते तसं तोंड पुसलं नाही. चला पडा बरं आजी, पडू द्यावर पाय त्यांना. हां या इकडे, चला या, चला.
बाई चटका बसल काय कोमल?
चला काढा
बाईला उचलून घे.
पैसे द्या ना. घर दिले की नाही? चला लवकर द्या लवकर.
कोमल दिवाळी ओ दिवा घेतला तो आडवा बाबा. पहिल्या पोरगीन दिवा आडवा आहे तो.
तुम्हालाच मागून का?
पोरील धरा, पोरील धरा.
<laughs> पोरीला.
मग घरात टोपी होता चला मग. ते लोक सांगू चाल लवकर.
वीस रुपये माय.
वीस रुपये द्या. वीस रुपये मॅडम नाव त्याला पैसे द्या.
हा, नाव घ्या असं.
तू नाव तर घे.
नाव दोघांना नाव घेऊ दे.
चल घ्या नाव.
काळे मणी तोडले, काळे मणी जोडले, लाल मणी तोडले, राव रावांचं नाव घेते.
जसं येते तसं घे. नाही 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 नाही.
राम
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, रामचं नाव घेते, रामसाठी ऐवजी सोडले.
हम्म हम्म काहीतरी म्हणणं मनीषा,
द्या द्या.
काय म्हणू?
काहीतरी म्हणावं लागते ना.
काय म्हणायला लागतं?
तुझी पोरगी देशील का म्हणा मला?
नाही नाही
फोन पे टाकायला.
हा फोन पे फोन पे.
हो ना, मग मी तेच तर म्हणून राहिले.
हे देतो त्यांना. कृष्ण देतो काय मला? कृष्ण तिकडेच राहू दे.
पोरगी लहान राहील, पोरग मोठा आहे.
तुला चटका लागेल बरोबर. ते पुढचं पाहिजे पुढचं. हो
ए सोनी सरक.
चप्पल काढू नको, तू बूट काढू नको.
नाही रे, फार बुटाला त्याच्या चप्पलची अडचण होती.
चला, welcome to Sawale family Rohini.
कुठं चालत आता?
या ही सर. देवा पाय पडायला नाही ठेवायचे.
पाय पडून नाही देवाचे.
चला नंबर या. चला पहिले पाय पडू दे ना सगळ्यांचे.
फळा दिसलाच नाही पाहिला.
जा. ये इकडं. तू दोनशे घे, मला दोनशे दे. काय दोन दोनशे घे. हा, आजी पैसे द्या. हा. पड रोहिणी पाय, चल सोबत सोबत पाय पड. हा पड. आजीकडून पाच पाचशे रुपये घ्या रे भाऊ. हा घ्या, जमा करा नुसतं आता मोजा. दादा आई दादा पाय पडू दे तिला, पाय पडते तिला. हम्म. हे दादा बघा चिक्यासाठी बिस्किट घेऊन चालले. यांचं सकाळपासून चिक्या उपाशी आहे. अरे तुम्ही असं उलट कसं झाले रे? तू इकडून ये ना. हा चला पडा पाय, पटा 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 करा.
आई.
घे रोहिणी, झोप आली तुला? चला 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 लवकर लवकर चला बरं. हे हॉल आमचा खूप छोटा झालेला आहे, त्यामध्ये मोजून वीस लोक बसतील.
हम्म.
पंखा पंखा लावा ना आता.
पंखा लाव थोडा आता.
दिले दोन लावू का?
हा आणि तू नथ घातली का काय?
आता दिसली का तुले?
मग बरीच बरीच साजरी दिसू राहिली.
सकाळची घालेली.
न सकाळची घातली, सकाळची घातली काय?
साजरी. मग
तू मेकअप का धुतला?
आता झोपला.
मग आता नॉर्मल दिसायला लागली, पहिले भारी दिसायचं. चल आई, आई इकडे तोंड करू उभं राहायची, तू अशी क्रॉस कशी उभं राहती? हा बघा माझी आई झाली दुसऱ्यांदा सासूबाई, म्हणजे सुनाची सासूबाई बरं का, जवाईची तर आहेच.
तिसऱ्यांदा म्हणा ना मग.
बरं तिसऱ्यांदा सासूबाई झाली. चला सुखी राहा बाबांनो.
सुखान संसार करा.
काय जा.
चला पुढं, मला झोप आली.
हा चला पुढे दे ना. चला आमच्या दोघांसोबत पडा लवकर आणि आवरा तुमचं. चला घ्या. हा सुखी राहा.
भावाचा आशीर्वाद चांगला आहे बरं.
हा हे घे का. हा पडली ना तू? सेम झालं नाही, सेम झालंय. ठीक आहे चला.
यावं.
आणि जे जे पाय पडून झाले ना त्यांनी मागच्या घरामध्ये जा.
इकडे या
चला किचन मध्ये वा. चला आजी किचन मध्ये. चल चल मागे चल, मागे चल, चला चला मागे चल. कोमल इकडे जा साईडला.
माय मायनं पन्नासच रुपये दिले व बाई.
चला मागवा जरा, नाही तिकडं.
कोची बाय बाय.
अरे बाप, अरे बाप, अरे बाप.
मोठा महिन्यात जाणं जरा.
हॉलमध्ये खूप गर्दी झाली आमच्या आणि पाय पडण्याचा कार्यक्रम चालूच राहणार आहे. चला, मी तुम्हाला थोड्या वेळानंतर भेटतो.